नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय तो आहे आम्ही ज्यावेळेस गावाला गेलो होतो ना, तर त्या गावाचा प्रवास केलेला तो व्हिडिओ आहे तो. तर तुम्हाला नक्की आवडेलच ती आणि ते मी टाकलं नाही कारण की मला वेळ नव्हता, म्हणून मी एडिट करायचं ना ते विसरले नाही का. तर आत्ता टाकतोय, तर तुम्हाला आवडल्याच ना नक्की लाईक करा, शेअर करा.
हे बघा आरतीचं घर. बागड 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 कसं पळायला लागले बघा का. ए हळू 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 हळू. ओ नो, इतना
चुकून दाजी घ्या ब्लॉग मध्ये.
तर घेतलंयच की मग, पळत आलेला व्हिडिओ घेतला तिचा. तर मी राहू दे ना यो. काय आहे टोपल्यामध्ये भारतीय
दाजी आरती या टोपल्यात वाढून आणायला जातात.
होय.
स्क्रब लय छान होता.
स्क्रब करण्यासाठी ना हळदीचं क्लिनिंग करून घेऊन आले. आणि भैया फक्त नाकालाच लावला, त्याचा नाकच काळं दिसायलाय. रागोचं चाललंय. तर ही दोघी काय करायचं माहिती आहे का, चेहऱ्यावर म्हणजे लग्नात ग्लो दिसण्यासाठी असे स्क्रब करायले कॉफीचं आहे का. म्हणजे मी पण लावणार होतो, पण मी नाही लावणार कारण मी हाय आधीच गोरा.
आणि क्लिप बंद झाले की दाजी परत लावून घेतात.
मित्रांनो, हा जो झाड दिसतोय ना, कशाचा वडाचा आहे, कशाचा झाड आहे हा, कशा झाड आहे?
वडाचं.
तर हे वडाचं झाड आहे. तर दिनेशच्या पप्पांनी आणि पापींच्या सासऱ्याने लावले म्हणते ते झाड.
पापीच्या सासऱ्याने म्हणा.
हा,
हे त्या पाराकडचं झाड आहे ना, ते पण नाही तिकडल्या.
कुठलं कुठलं हे काय?
आपण लग्न नाही का लागलं?
अच्छा हा, तिकडचं होय.
मला जाय आणून ठेवलं होतं.
तर चला, तर बघा की आता झाड बघा, ते तर नाही राहिले पण त्यांचं आठवण म्हणून झाड एक राहिले नाही बघा, असं असते. त्यामुळे काहीतरी करून जायचं आयुष्यामध्ये आलं ना, काहीतरी करून जायचं की आपण आता आठवण राहिली पाहिजे, असं असतं. त्यांच्या वडिलांनी ती झाड लावलं आणि बघा आज सगळ्यांना सावली देते आहे. आमच्या मामाची मस्ती, दोघांचं सापा मुंगचाचं कसं असतंय तसं आहे दोघांचं या आहे का. तो ऐकत नाही, तो मारल्याशिवाय सोडत नाही त्याला.
भैया पाय भैया.
लय डेंजर आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकोते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ सकाळच्या वाढलेत 8 आणि तर आलो इकडं. मनीषा रात्री वरच होती, हे बघा तोंड दिसते आणि चॅम्प उठला. तर आम्ही ना गावाला गेलो होतो, त्या गावाला गेलेला प्रवासाचा व्हिडिओ मी आत्ता टाकतोय कारण की मला वेळ नव्हता म्हणून मी आत्ता टाकतोय. तर तुम्हाला नक्की आवडेलच ती, तर तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा आणि मी नाश्ता वगैरे करून घेतो. खूप प्रयत्नानंतर आम्हाला आत्ता आत्ता बस भेटली नाही का. आणि ब्लॉग घ्यायचा होता मला, आधीपासून यायचा होता, तो तो नाही घेतला, कारण की गडबड एवढी झाली की 6ची बस सांगितली आम्हाला आणि 6ची आणि मग आम्हाला 7:30 वाजले यायला, मग ती घ्यायचा झाला नाही. मग आत्ता घेतोय. तर तुम्हाला आमचा जायचा प्रवास वगैरे दाखवतोय, तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही ना नक्की बघा. आणि आम्ही आत्ता गावाला चालले लग्नाला आणि आम्ही सगळ्या जणांनी चालले. आता म्हणाल ती नाही का
हा मग गेली काय की?
राहू द्या, बसल्या खाईना बसल्या.
नखपालीस आत्ता लावलेली आहेस.
तिला लावलं परीला, तिला मेहंदी काढू का म्हणलं तर हात. ए, टाकू नको ना आता.
धर रे, हे धर.
चिमू बसली.
हा यो हा हे जेवणार आहेस म्हणे.
इथं चटणी आहे जेवणार. भाजी जेवली.
कांद्याची चटणी आहे म्हण. काय चाललंय गाडीमध्ये मस्ती कशी चालू आहे. चिमू आणि चाम परी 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 आमची ना लय क्यूट दिसायला लागली आहे वरच्यावर. तू इकडं आली आहेस का? तू दिसत नाही झाली आहेस चिमू. ऐ ऐ ऐ ऐ वाकून बघायला तुझा व्हिडिओ करतोय आम जरा. ए स्पायडरमॅन, टोपी कुठं आहे तुझी? आता ना जेवण करतोय आम्ही, मी चिमू परी मनीषा झोपली आहे आणि उशीर झाला. मी ना जेवण करून नसतो आलो, कारण की माझी एवढी धावपळ होती का नाही, कामावून 4 वाजता आलं आणि परत हे असं त्याचे लय धावपळ. आणि तिकिटाचे गाडी आम्हाला लवकर म्हणजे गाडीनं आम्हाला ना थोडंसं फसवली नाही का. आम्ही किती 8चीच गाडी येऊन बसलो होतो, गाडी आली 6ला. पण बिचाऱ्याने आमच्यासाठी बराच वेळ थांबले नाही का, एक तासभर काय तर आमच्यासाठी थांबले ती नाही. तर आता मी जेवण करतोय, या तुम्ही पण जेवायला आणि तुम्हाला सगळा प्रवासाला व्हिडिओ दाखवतो. तर चला गावांनो, ते अशी जुनी पद्धत आहे नाही का, अशी गावाकडं वगैरे. ए पडचिले येडाबाई. तर अशी जुनी पद्धत आहे ना आपल्या गावाकडं असते, असं भाकरी वगैरे बांधून घ्यायची. कारण की बऱ्याच दिवसांनी बघितलंय नाही का, मी आधी शेताला वगैरे जायचं तेव्हा आई वगैरे अशी बांधून भाकर आणायची, आणि आता भरपूर दिवस झाले की ही बघितलंच नाही आणि अशा रोट्या कधी बांधून गेलंच नाही, कारण शहरात आल्यापासून आहे ना या अशा रोट्या आम्ही बांधूनच नाही घेऊन गेलो, सगळं डब्यातच नाही का. तर परी परी ए सोन्या ए रप्पा रप्पा पुष्पा आमचा. वाव वाव गुड. आमची परी डान्स करायला लागली आहे पुष्पा पिक्चर वरती नाही का, एवढं मजा करायला लागली. ही दोघं बघा कशी बघतात. परी नाच नाच ना पिल्लू. हा हे बघ, ए हा हा गुड गुड. ए नाचा की तुम्ही दोघं काय नाचत नाही.
पाग आहे परी, पाग आहे, हे घे ना, हे घे पाग आहे परी, दादाचं पाग आहे, घे घे ना ईडी. तू घे चिमू, चिमू तू घे, हा तू घे. ए ए ए झोपायचं का तुम्हाला? बराच वेळ झालं चांप रुसला आहे. म्हणलं का रुसला एवढा? <laughs> तर याला फोन नाही दिला म्हणून रुसला. आणि आमची परी बघा कशी डवलती आहे. हा परडालिंग
लघवी करायला उतरवले गाडी आणि रात्रीचे 3 वाजले.
आपल्यासारखे तेव्हा मग आरामशीर झोप. मला तर मामूली पाहिजे, मला तर एक घंटा बी झोप झाली नाही, एवढी वाजता झोपलाय तर झोपत आलंय मला इकडून इकडं.
मला तर झोपच नाही यार आणि मी झोपलोच नाही. मला ना निघाले आता, झाली गाडी चालू. आणि चाम झोपलाय, चामला ताप आले वाटत. चाम ताप आले का तुला? हा ए चांगली गरम आहे काळ्या. कान दुखायला लागले आणि चांपला ताप आले. चांप पण बिचारा झोपला आणि माझं कान दुखायला लागले आणि कानामुळे ना मला झोपच येणार नाही. आता मी आणि चामची मस्ती बघा कशी रस्त्यात थांबून आहे का. आणि सगळे झोपलेत आणि मालकांचं काय काम आहे काही कळणार झाले बरं का. ओय अरे आरतीन तो मस्ती करते. मया आता झोपायचं नाही तुला आहे का? त्याची मस्ती वेगळीच चालू आहे इथं. ए झोपू दे रे त्यांना. ये फायनली आलो आम्ही जांबाला. 5 मिनिटं आहेत म्हणते अजून उतरायला. तर चला ऐकू निघाले की ही काहीतरी उद्योग होतोय मोडलंच. मनीषा म्हणते की किती वाजले एवढा रामपारा जाऊन ठेव. आमचे मालक आत्ता झोपलेत रात्रभर जागून नाही का. आणि असे <laughs>
काय म्हणते ती फुसकी बाबा सोडत आहेत का नाही? रातभर फुसकी बाबा सोडत आहेत. पण आमचं तर आवरलंय, बॅग आवरून बसलं आणि दिनेश गेलाय पुढं आणि पापी वहिनी ती उठलेत ना आणि मेकअप चालू केलेत घरात, गाडीतच मेकअप चालू केलेत. त्यांना कोण बघणार आहे सकाळ सकाळ काम आहे. आणि 5:30 वाजले आत्ताच्या. म्हणा म्हणा मी काय मेकअप नाही घेत. सकाळ सकाळ कोण बघणार आहे काम आहे त्यांना. <laughs> मेकअप चालू आहे. चिमू तुला कोण बघणार आहे? हा तर फायनली आम्ही आलो. आता उतरत बॅगा बिगा आवरला आले. चला जरा चालेल. आणि बॅगा बघा किती आहेत, माणसं कमी पण आमच्या बॅगा जास्त आहेत. उतरले इथं सगळ्या बॅगा बिगा काढून घेतले. आणि आता इथून रिक्षा का काय काय आता इथून गाडी आहे का रिक्षा आहे? गाडी आहे का रिक्षा आहे आता इथून? तर आता रिक्षा येणार आहे मध्ये आणि रिक्षाने आम्ही जाणार आता. आणि इथून परत आम्हाला करंजीला जायचं आहे, म्हणजे लग्नाघरी जायचं आहे अजून.
आहे रस्तामधून.
आणि मग आम्हीच घरी नाही म्हणून बॅगा वगैरे ठेवल्या आम्ही इथं.
हे इथलं उचला वाटत.
पाडलो का आमचं सामान?
इथून वळती गाडी.
नाही नाही वळते का? सरळ चालला मग फिरून.
चला ना रस्ता आहे.
तर मग आम्ही तर घरी नाहीत, मग परत चालले आम्ही लग्नाच्या घरी. तुमचं घर कुठं आहे?
आई दाजीला पडद्याचं लावलंय.
ही घर आहे का तुमचं? कुठलं? हा काय,
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
चला चला चला. तर लग्नाला इथं एकदा लग्न होतं नाही का याच्यातलं, त्यावेळेस एकदा आलो होतो. हे बघा.
कोण माघारी संघ माघारी.
हा काय
पहिले ते सातवी पर्यंत.
इथं शिकले का? मग ह्याच्या पुढून कुठं शिकले आहे?
नाही, पहिले ते नाही, चौथी ते.
होय म्हणा तू
मी पण इथंच सातवी.
आलो आहे कुठं चालले नवरदेवच्या घरी.
मस्त जेवण वगैरे करून जा.
ब्रश वगैरे करणार, फ्रेश होणार आणि परत मग मामीच्या इकडे जाणार. हे इकडंच आहेत वाटतं संध्याकाळचे मामी इकडे राहिले. आणि हे काय आमच्या सोबत पळायला लागले काय माहित, आरतीचा मित्र का भैयाचा आहे? कुठलं घर आहे? ही काय कोणतं घर आहे? ही काय? अरे मस्त केले की. हा भारी आहे की. गेट उघडा म्हणा, हारून वाजाव. आहे कोण आहे का नाही? तर फायनली आलोय आम्ही नवरदेवच्या घरी. हे बघा उतरले आणि आलोय आम्ही आता. तर मग आम्ही इकडेच आहे, अजून कोण गेट उघडलं नाही. चला चाम, हे आमचे मालक बघ, छकोला झाला छकोला. <laughs> हे आले त्याने सगळे झोपेत आहेत. आहे का? कोण आहे भैया? कुठं आहे? बागड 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 कसं पळायला लागले बघा का. ए हळू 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 हळू. ओ नो, इतना
चुकून त्याची कॅमला मध्ये
सगळं घेतलंयच की मग. पळत आलेला व्हिडिओ घेतला तिचा तर मी. राहू दे ना, यो बागू. अरे किती प्रेम, किती प्रेम उत्तर झालंय बागूच. गळगळ उकळ्या फुटल्या, डोळ्यातून फुटलेल्या आहेत.
आता बरं वाटलं.
काय काय करायले? चला अगं bye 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 bye. काय एवढं प्रेम चालू होतं? बागू नको माझ्या, बागू नको माझ्या, बागू नको माझ्याकडे येऊ, बागू माझ्याकडे नको येऊ. हे बघा आरतीचं घर. काय आहे टोपल्यामध्ये भारती?
माझी आरती या टोपल्यात वाढून आणायला जात. 100 रुपये घेऊन काय काय बाजार आणायला होत होती ते बी सांग.
होय.
मी सांगतो.
तरी आरती गावात काही असं म्हणजे जेवाय वगैरे केलं ना तरी टोपलं घेऊन जायचे जेवाय वाढून आणायला.
100 रुपये देत होती बाजारात नाही. मला म्हणायची जा रिक्षामध्ये बसून, तुझा कोणी तिकीट घ्या ना, कोणी मागितलं तर मला येऊन बोल म्हणत होती.
जा की मग.
राहू दे, जाय.
तर आमची बैठक रमली आणि काय करावं कुणालाच काय सूचना झाली. हे बघा
या खायला, या जेवायला, जेवायला.
मना तर रेडी झाली आहे.
कोण आ
काय लावली तू? साय लावून. बापू वहिनी
मी काय बी लावाय नाही.
तुम्ही काहीच लावा नाही.
मी पण नाही काय लावाय. मी बी काय लावाय नाही.
मी तर ओरिजिनल आहे.
मी फक्त सनस्क्रीन लावला.
बघा नॅचरल ब्युटी कशी आहे.
राहू दे.
गावाकडं लय ऊन आहे, त्यामुळे असं सनस्क्रीन लावावं लागतं, कारण चेहरा लय काळा पडते नाही का, त्यामुळे <clears throat> सकाळी सनस्क्रीन लावतो. आणि सनस्क्रीन लावून बसलं ना दिवसभर काही प्रॉब्लेम नाही, कारण ऊनच लय आहे यार. ऊन एवढा खतरनाक ऊन आहे का नाही, वाफा लागते नाक आतमध्ये अशी गरम वाफा लागते, एवढं जोरात ऊन लागते इकडे. ठीक आहे मग भावांनो, कसा वाटला तुम्हाला हा आमचा प्रवास? तर तुम्हाला हा आमचा प्रवासाचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस पण करून ठेवा, कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ना तुमच्यापर्यंत येतील. चला काळजी घ्या, tata bye bye, take care.